सम्राट अशोकच्या मौर्य साम्राज्याची राजधानी काय होती? मौर्य साम्राज्यावरती आपल्याला कोणती एक्झाम बघा एक क्वेश्चन येतो म्हणजे, तर मौर्य साम्राज्याची स्थापना कुणी केलेली आहे? काय बरोबर सुंदर क्वेश्चन आहे. स्थापना झाली आहे ईसापूर्व 322 मध्ये. इथं ईसापूर्व 322 मध्ये पराव नंद नावाचं घराणे राज्य करत होतं. या नंद घराण्याचा काय झालाय? पराभव झालेला आहे. हा पराभव कुणी केलाय? चंद्रगुप्त मौर्य यांनी केलेला आहे. चंद्रगुप्त मौर्य यांना मदत कुणी केली? तर चाणक्य, अर्थशास्त्राचं पुस्तक लिहिणारे चाणक्य यांनी यांना मदत केली होती. चंद्रगुप्त मौर्य हे मौर्य साम्राज्याचे प्रथम शासक आहे, प्रथम शासक आहे. त्यानंतर होते कोण रे? मौर्य साम्राज्याचे पहिले शासक कोण आहे? चंद्रगुप्त मौर्य. त्यानंतर दुसरे शासक आहे बिंदुसार. बिंदुसारला कसं लक्षात ठेवायचं? बी. आणि तिसरे शासक आहे काय रे पुराऊ? अशोक सम्राट. अशोक सम्राट, the great Ashok, सर्वाधिक शक्तिशाली शासक, लोककल्याणकारी राजा होता अशोक सम्राट. मग बी काय रे? CBA, CBA उलट करायचं. हे तीन शासक महत्वाचे आहे. अशोक सम्राट यांची राजधानी होती पाटलीपुत्र, जे वर्तमान मध्ये पटना हे शहर शेरशाह सुरीने केलेलं आहे. बिहार नावाच्या राज्याची काय राजधानी आहे. आता हे मौर्य साम्राज्य 16 महाजनपद पैकी सर्वाधिक शक्तिशाली महाजनपद मगध. मगध या महाजनपदामध्ये याचं वास्तव्य होतं. योही पॉइंट लक्षात ठेवा. आवडत असेल तर लाईक करा.